नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण कैरीची छान चटणी करणार आहोत. तर ही कैरी थोडी किसून घेतली आणि त्याला आवश्यक तेवढ्या हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घेतलेली आहे, थोडी लसूण घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे किसून. ओलं खोबरं नसल्यामुळे मी वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे. थोडी चिमूटभर साखर लागेल त्याला, थोडे दाणे लागतील आणि आवश्यक तेवढं मीठ. असं हे एवढं सामान एका आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालणार आणि ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार. गरज असेल तसं थोडंसं त्यात पाणी घालणार. आता मिक्सरमध्ये हे आपण आधी दाणे घेतलेले आहेत, नंतर हे खोबरं घेतलेलं आहे. ह्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. आता आपण लसूण घालणार आहोत. लसूण थोडी बारीक करून घेतले, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे जे खीस आहे कैरीचा तो घालतो आणि हिरव्या मिरच्या. त्यानंतर आता कोथिंबीर घालतोय. कोथिंबीर आपण भरपूर घालतोय. आणि आता चवीपुरती थोडी साखर घालतो. चटणीमध्ये साखर चांगली लागते. आणि हे आता सगळं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता हा मिक्सर आपण हे पहा, हे असं सरभरीत झालेलं आहे. ह्याच्यात आता आपण थोडं पाणी घालणार आहोत. हे चमच्याने फिरवून घेतलं आपण, व्यवस्थित ढवळून घेतलं आधी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार थोडं. आता हे आपण पाणी घालणार थोडं आणि पुन्हा फिरवणार. हे पहा, अशी ही सुंदर चटणी तयार झाली. याची चव बघायची आणि तिखट मीठ काय जशी आवश्यकता असेल त्याप्रमाणे आपण ती पुढे पक करणार आहोत. आता ती पराठ्याबरोबर खायची आहे म्हणून थोडी पातळ पाहिजे आपल्याला. अजूनही जेवणात जी असेल ती ही चालली असती. अतिशय सुंदर रंग आलेला आहे तिला. हां, सुंदर. आता एका काचेच्या सटात आपण ही काढून घेतली आहे. अतिशय सुंदर रंगाची, छान चवीची आणि कशाही बरोबर खाता येईल. जेवणात तर रंगत आणि पोळीबरोबर कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर अशी ही चटणी होते, जरूर करून बघा.